वसईच्या किल्ल्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण केलेल्या तरुणाला चक्क सिक्युरिटी गार्ड करून अडवण्यात आलेला आहे आणि त्याला त्याच्यासोबत हुज्जत घातल्याचा प्रकार जो आहे हा समोर आलेला आहे. आपण आता त्या घटनास्थळावरती उभा आहोत. हाच वसईचा पुरातनकालीन ऐतिहासिक किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये फोटो सेशनसाठी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण करून आलेला जो तरुण आहे या ठिकाणी फोटो सेशन करत होता आणि या ठिकाणच्या परप्रांतीय सिक्युरिटी गार्डने त्याला विरोध करत त्याला फोटो न, न शूट करण्याचे आदेश दिले आणि त्यासोबत हुज्जत घाल घालण्याचा प्रकार जो आहे हा व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेला आहे. एकंदरीत
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
दो साल.
कितने साल हो गए?
दो साल हो गया.
हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
वसई किल्ल्यावरून एक अवचित प्रकार समोर येतोय. समाज माध्यमावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एक आपला मराठी बांधव छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये त्या ठिकाणी गेला असता एक माजोरडा परप्रांतीय सुरक्षा रक्षक हा एस आय एस नावाच्या संस्थेचा सुरक्षा रक्षक आहे असं कळतंय. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत असणाऱ्या व्यक्तीला मज्जाव करतोय, इथे मनाई आहे असं सांगतोय. हा माजोरडेपणा महाराष्ट्रामध्ये वाढलाय. बरं, छत्रपतींच्या वेशभूषेत समोरची व्यक्ती असताना देखील त्यांना सांगतोय की इथे मराठी नाही हिंदीत बोला, मला मराठी कळत नाही, हिंदीत बोला. हा माज आता छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत असणाऱ्या व्यक्तींना देखील सामोरे जावं लागतंय. सामान्य माणसाला तर अनेक ठिकाणी मराठी नाही हिंदी बोलो हा माज दाखवला जातो आणि ही दडपशाही सर्वत्र सुरू असताना मात्र आमचे राज्यकर्ते यांना निवडून दिले, सत्तेवरती बसलेत माननीय मुख्यमंत्री आणि सर्वच मंत्री महोदय या सर्व गोष्टीवरती गप्प बसून आहेत. या सर्व घटना दिवसेंदिवस वाढत असताना यावरती कोणी ठोस उपाय काढत नाहीये. कोणी येतंय, कुठेही नोकरी करतंय, आमच्या गड किल्ल्यांवरती, मराठ्यांचा इतिहास असणाऱ्या किल्ल्यांवरती हे परप्रांतीय करतायत काय? स्थानिक इथे सुरक्षा रक्षक नेमू शकत नाहीयेत का? माननीय मुख्यमंत्री, आपण यांना ताकद देताय. बिहारमध्ये जाऊन आपण स्वतः सांगताय की छटपूजा काय असते, तुम्ही मराठी भाषिक मुंबईत येऊन आम्ही तुम्हाला दाखवू कशी नियोजन असतं ते. आपण यांना प्रोत्साहन देतायत. आपण सांगताय की मराठी बोलण्याची मागणी केल्यावरती सरकार ही दडपशाही सहन करणार नाही, म्हणून हा माज मराठी माणसावर या लोकांचा वाढलेला आहे. मराठी एकीकरण समिती या घटनेचा निषेध करते, सरकारला सांगते पुरातत्व विभाग कुठे आहे, पुरातत्व विभागाला देखील सांगते सर्व आमचे गडकिल्ले या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक पुरवलेले आहेत हे सर्व स्थानिक मराठी भाषिक असले पाहिजे, जेणेकरून हा वाद होणार नाही. आणि अशा व्यक्तींना त्या ठिकाणी नेमलं पाहिजे ज्या लोकांना महापुरुष कोण आहे, छत्रपती शिवराय काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहेत हे कळतील. या अशा अडाणी परप्रांतीयाला आमच्या गडकिल्ल्यावरती आणि महापुरुषांच्या वास्तूंच्या ठिकाणी अजिबात नेमणूक करू नये अशी मराठी एकीकरण समितीची मागणी आहे. जय महाराष्ट्र.
घटनेकडे कसे बघायला आपण?
नाही, अर्ध- अत्यंत पहिली गोष्ट म्हणजे याचा आम्ही तीव्र निषेध करतो. वसईमधून सुद्धा हा व्हिडिओ सकाळी व्हायरल झाला, त्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तो पाहिला आणि अनेक फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा व्हिडिओ पूर्णपणे व्हायरल झालेला आहे. वसईतले अत्यंत नागरिक जे आहेत सगळे, जे गडकिल्ले प्रेमी आहेत, जे शिवप्रेमी आहेत, अशा लोकांकडनं पूर्णपणे याचा अ, तीव्र निषेध होत आहे. आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेमध्ये समाज प्रबोधनाचा अ, एखादं काम एखादा व्यक्ती गडकिल्ल्यात येऊन जर करत असेल तर ही खूप चांगली गोष्ट असताना सुद्धा या परप्रांतीय सिक्युरिटी गार्डनी त्यांना अडवून त्यांच्याशी अ, त्यांना कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी किंवा व्हिडिओ शूटिंग करायची नाही असं सांगितलं गेलं. हा अपमान पूर्णपणे मराठी माणसाचा केलेला आहे आणि ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजत नसतील अशा व्यक्तींना सिक्युरिटी गार्ड म्हणून तिथे उ- तुम्ही उभे करू नका, ही आमची भावना आहे.
जर असं काय झालं असेल तर अ, जो सुरक्षा रक्षक आहे त्याला एक तर मराठी आलंच पाहिजे. जो महाराष्ट्रात राहत असेल आणि कित्येक वर्षापासून महाराष्ट्रात राहत असेल तर मराठी तर हे आलंच पाहिजे प्रत्येकाला.
बरोबर.
ही माझी प्रतिक्रिया आहे.
पण एका ऐतिहासिक किल्ल्यामध्ये अशा पद्धतीने अडवणूक कशी वाटते?
नाही, हे चुकीचं आहे. फोटो वगैरे काढून न देणं वगैरे सगळं चुकीचा प्रकार आहे. तिथे कितीतरी ब बरेच अश्लील प्रकार वगैरे चालू असतात किल्ल्यामध्ये, पण त्याच्यावरती रोख ठेवायला हे की सुरक्षा रक्षक काही बोलत नाही. पण अ, असे फोटोशूट वगैरे चालू झालं की त्याच्यावरती मात्र अ, लगेच अ, रोखायला ते येतात.
हिंदी भाषिक आणि मराठीचा वाद जो आहे हा पुन्हा एकदा चव्हाट चव्हाट्यावरती आलेला आहे. त्यामुळे जे आहे सध्याच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजही जर छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण करून आलेल्या मराठी तरुणाला जर अशा पद्धतीने अडवणूक होत असेल तर निश्चितच या या महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक लाजिरवाणी बाब म्हणावं लागेल. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Vasai.